अहमदनगरमधून एक राजकीय बातमी येते, ती म्हणजेच भाजपच्या आजी माजी आमदारांमध्येच विधानसभेवरून रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. श्रीगोंदा मतदारसंघातून भाजपचे माजी आमदार Shivaji Kardile यांचं नाव चर्चेत आहे. तर श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपचे Babanrao Pachpute हे आमदार आहेत. याच मतदारसंघातून Shivaji Kardile यांचं नाव समोर येत असल्यानं आता राजकीय चर्चांना उधाण आलंय.
कुठल्याही मतदारसंघामध्ये पक्षाने जर उमेदवारी दिली आणि त्यांनी उभा राहा जर आदेश केला तर त्या आदेशाचं निश्चितपणे पालन करण्याचं काम केलं जाईल. मी पैलवानकीचा मला छंद आहे, त्यामुळे मला माहिती आहे का आता पैलवानकी जर करायची असेल, कुस्ती करायची असेल तर बारा महिने कष्ट आणि व्यायाम करावा लागतो, तरच तो फडामध्ये यशस्वी होतो. म्हणून माझी पहिल्या दिवसापासूनच तयारी असते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.